आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 7 सप्टेंबर 2025. विषय: माणूस. सोनेरी मजकूर. इब्री लोकांस. आणि विश्वासाशिवाय देवाला संतोषविणे अशक्य आहे. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. परमेश्वरा, मी तुझ्यावर अवलंबून आहे, माझी निराशा करू नकोस, मला वाचव व माझ्यावर दया कर. परमेश्वरा, आम्ही विश्वास ठेवू शकू असा देव तूच आहेस. मी माझे आयुष्य तुझ्या हाती सोपवले. मला तार. लोक माझ्याबद्दल जे भयंकर बोलतात ते मी ऐकतो. ते लोक माझ्याविरुद्ध गेले आहेत, ते मला मारण्याची योजना आखत आहेत. परमेश्वरा, माझा तुझ्यावर विश्वास आहे. तूच माझा देव आहेस. ते वाईट लोक गर्व करतात आणि चांगल्या माणसांविषयी खोटे सांगतात. ते वाईट लोक अतिशय गर्विष्ठ आहेत, परंतु खोटं बोलणारे त्यांचे ओठ लवकरच गप्प होतील. देवा, तू तुझ्या भक्तांसाठी खूप अद्भुत गोष्टी लपवून ठेवल्या आहेस. तुझ्यावर जे विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी तू सर्वांसमोर चांगल्या गोष्टी करतोस. परमेश्वराच्या मदतीची वाट बघत असणाऱ्या लोकांनो, बलवान व धैर्यवान व्हा. धडा उपदेश. बायबलपासून. स्तोत्रसंहिता. माझ्या आत्म्या, परमेश्वराचा जयजयकार कर. माझ्या शरीराच्या प्रत्येक भागाला त्याच्या पवित्र नावाची स्तुती करू दे. माझ्या आत्म्या, परमेश्वराचा जयजयकार कर आणि तो खरोखरच दयाळू आहे हे विसरू नकोस. देवा, आम्ही केलेल्या सर्व पापांबद्दल क्षमा कर. तो आमचे सर्व आजार बरे करतो. स्तोत्रसंहिता. परमेश्वराची शिकवण अतिशय योग्य आहे, ती देवाच्या लोकांना शक्ती देते. परमेश्वराच्या करारावर विश्वास ठेवणे शक्य आहे, त्यामुळे मूर्ख लोकांना शहाणे बनण्यास मदत होते. परमेश्वराचे नियम योग्य आहेत, ते लोकांना सुखी करतात. परमेश्वराच्या आज्ञा चांगल्या आहेत, त्या लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवतात. परमेश्वराची भीती शुद्ध आहे, ती अखंड सहन करावी लागेल. परमेश्वराचे निर्णय चांगले आणि योग्य आहेत, ते संपूर्णतः बरोबर आहेत.
निर्गम. सर्व इस्राएल लोक सीनच्या रानातून एकत्र प्रवास करत गेले. परमेश्वराने त्यांना आज्ञा केल्याप्रमाणे ते ठिकठिकाणाहून प्रवास करत रफीदीम येथे गेले आणि त्यांनी तेथे तळे दिला. तेथे त्यांना प्यावयास पाणी नव्हते. तेव्हा इस्राएल लोक मोशेविरुद्ध उठले व त्याच्याशी भांडू लागले. ते म्हणाले, आम्हाला प्यावयास पाणी दे. मोशे त्यांना म्हणाला, तुम्ही माझ्याविरुद्ध का उठला आहात? तुम्ही परमेश्वराची परीक्षा का पाहत आहात? परंतु लोक तहानेने कासावीस झाले होते म्हणून ते मोशेकडे कुरकुर करीतच राहिले. ते म्हणाले, तू आम्हाला मिसर देशातून बाहेर का आणलेस? आमची मुलेबाळे, गुरेढोरे यांना पाण्यावाचून मारण्यासाठी तेथून आम्हाला तू येथे आणलेस काय? तेव्हा मोशे परमेश्वराकडे धावा करून म्हणाला, मी ह्या लोकांना काय करू? ते मला ठार मारावयास उठले आहेत. परमेश्वर मोशेला म्हणाला, तू इस्राएल लोकांपुढे जा. त्यांच्यापैकी काही वडीलधारी म्हणजे पुढारी माणसे तुजबरोबर घे. नाईल नदीच्या पाण्यावर तू जी काठी आपटली होतीस ती तू तुझ्याबरोबर घे. होरेब डोंगरावरील एका खडकावर म्हणजे सिनाय डोंगरावरील एका खडकावर मी तुझ्या पुढे उभा राहीन. त्या खडकावर ती आपट म्हणजे त्या खडकातून पाणी बाहेर येईल. मग लोकांनी ते प्यावे. मोशेने हे सर्व केले आणि इस्राएल लोकांच्या वडीलधाऱ्या माणसांनी म्हणजे पुढाऱ्यांनी ते पाहिले. मोशेने त्या ठिकाणाचे नाव मरीबा व मस्सा ठेवले. कारण या ठिकाणी इस्राएल लोकांनी परमेश्वराविरुद्ध बंड केले आणि त्यांनी त्याची परीक्षा पाहिली. परमेश्वर त्यांच्याबरोबर आहे किंवा नाही हे त्यांना पाहावयाचे होते. लूक. आणि असे झाले की, तेव्हा येशू कुठल्या एका गावात असता तेथे कुष्ठाने भरलेला एक मनुष्य होता. जेव्हा त्याने येशूला पाहिले तेव्हा तो तोंडावर उपडा पडला आणि त्याला विनंती केली, प्रभू, जर तुझी इच्छा असेल तर तू मला बरे करण्यास समर्थ आहेस. येशूने आपला हात लांब करून त्याला स्पर्श केला आणि म्हटले, मला तुला बरे करायचे आहे, बरा हो. आणि ताबडतोब त्याचे कुष्ठ नाहीसे झाले. मग येशूने त्याला आज्ञा केली की, कोणालाही सांगू नकोस, पण जा आणि स्वतःला याजकाला दाखव आणि तुझ्या शुद्धतेबद्दल मोशेने आज्ञा केल्याप्रमाणे अर्पण कर. त्यांना समजेल की तू बरा झाला आहेस. ते आश्चर्यचकित झाले, त्यांच्यासाठी हा पुरावा म्हणून कर.
लूक. मग शिष्य प्रभूला म्हणाले, आमचा विश्वास वाढव. मार्क. मग ते यरीहोस आले. येशू आपले शिष्य व लोकसमुदायासह यरीहो सोडून जात असता तिमयाचा मुलगा बार्तिमय हा एक आंधळा भिकारी रस्त्याच्या कडेला बसला होता. जेव्हा त्याने ऐकले की नासरेथचा येशू जात आहे तेव्हा तो मोठ्याने ओरडून म्हणू लागला, येशू, दावीदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. तेव्हा त्याने गप्प बसावे म्हणून अनेकांनी त्याला दटावले. पण तो अधिक मोठ्याने ओरडून म्हणू लागला, येशू, दावीदाचे पुत्र, मजवर दया करा. मग येशू थांबला आणि म्हणाला, त्याला बोलवा. तेव्हा त्यांनी आंधळ्या मनुष्याला बोलाविले आणि म्हटले, धीर धर, येशू तुला बोलावीत आहे. त्या आंधळ्याने आपला झगा टाकला, उडी मारली व तो येशूकडे आला. येशू त्याला म्हणाला, मी तुझ्यासाठी काय करावे अशी तुझी इच्छा आहे? आंधळा मनुष्य त्याला म्हणाला, गुरुजी, मला पुन्हा दृष्टी प्राप्त व्हावी. मग येशू त्याला म्हणाला, जा, तू विश्वास ठेवलास म्हणून तू बरा झाला आहेस. लगेच तो पाहू शकला आणि रस्त्याने तो येशूच्या मागे चालू लागला. मार्क. मी तुम्हांस खरे सांगतो की, जो कोणी या डोंगराला उपटून समुद्रात टाकाला जा, असे म्हणेल व तो आपल्या मनात शंका न धरता, त्याच्या शब्दाप्रमाणे घडेल असा विश्वास धरील तर त्याच्यासाठी तसेच घडेल. या कारणास्तव मी तुम्हांस सांगतो, जे काही तुम्ही प्रार्थनेत मागाल ते मिळालेच आहे असा विश्वास धरा आणि ते तुम्हांला मिळेल. इब्री लोकांस. जेव्हा देवाने अब्राहामाची परीक्षा पाहिली, तेव्हा विश्वासाने आपला पुत्र इसहाक याला अर्पण केले. होय, ज्याला अभिवचने दिली होती, तो आपला एकुलता एक पुत्र अर्पण करण्यास तयार झाला होता. अब्राहामाचा असा विश्वास होता की, देव मनुष्याला मरणातून पुन्हा उठवू शकतो आणि अलंकारिक भाषेत बोलायचे झाले तर इसहाक त्याला जसा काय मरणातून परत मिळाला. जेव्हा मोशे जन्मला तेव्हा विश्वासाने त्याच्या आईवडिलांनी त्याला 3 महिने लपवून ठेवले कारण त्यांनी पाहिले की ते बाळ सुंदर आहे आणि राजाज्ञेची त्यांना भीती वाटली नाही. विश्वासाने मोशेने जेव्हा तो मोठा झाला, तेव्हा फारोच्या कन्येचा पुत्र म्हणवून घेण्याचे नाकारले. पापाचे अल्पकाळ टिकणारे सुख भोगण्यापेक्षा देवाच्या लोकांबरोबर त्रास सहन करण्याचे त्याने निवडले.
इजिप्त देशातील संपत्तीपेक्षा ख्रिस्तासाठी अपमान सहन करणे हे अधिक मौल्यवान आहे, असे त्याने मानले. कारण तो पुढे मिळणाऱ्या बक्षिसाकडे पाहत होता. राजाच्या रागाची भीती व बाळगता, मोशेने इजिप्त देश सोडला. जणू काय न दिसणाऱ्या देवाला पाहत असल्यासारखा त्याने धीर धरला. नाश करणाऱ्याने, देवदूताने, इस्राएल लोकांच्या प्रथम जन्मलेल्या मुलांपैकी एकालाही हात लावू नये म्हणून त्याने विश्वासाने वल्हांडण सण पाळला आणि रक्त शिंपडले. विश्वासाने त्यांनी जणू काय कोरड्या जमिनीवरून चालावे, तसा तांबडा समुद्र पार केला. पण जेव्हा इजिप्तच्या लोकांनी तसे करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते बुडाले. करिंथकरांस. आम्ही विश्वासाने जगतो, जे बघतो त्याने. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. आपल्या गुरूंनी त्यांच्या विद्यार्थ्यांना सांगितलेला पहिला विश्वासाचा मुद्दा उपचार हा होता आणि त्यांनी त्यांच्या कृतींद्वारे त्यांचा विश्वास सिद्ध केला. प्राचीन ख्रिश्चन लोक उपचार करणारे होते. ख्रिश्चन धर्माचा हा घटक का हरवला आहे? कारण आपल्या धर्माच्या पद्धती आपल्या औषध प्रणालींद्वारे कमी अधिक प्रमाणात नियंत्रित केल्या जातात. पहिली मूर्तिपूजा म्हणजे पदार्थावरील श्रद्धा. शाळांनी देवतेवरील श्रद्धेऐवजी औषधांवरील श्रद्धा फॅशनमध्ये आणली आहे. जर आपण सर्व नैतिक प्रश्नांवर ख्रिश्चन आहोत, परंतु ख्रिश्चन धर्मात समाविष्ट असलेल्या भौतिक सूटबद्दल अंधारात आहोत, तर आपण या विषयावर देवावर अधिक विश्वास ठेवला पाहिजे आणि त्याच्या वचनांबद्दल अधिक जिवंत असले पाहिजे. ख्रिश्चन धर्माचा इतिहास मानवाला त्याच्या स्वर्गीय पित्याने, सर्वशक्तिमान मनाने दिलेल्या आधारभूत प्रभाव आणि संरक्षण शक्तीचे उत्कृष्ट पुरावे देतो, जो मानवाला केवळ प्रलोभनांपासूनच नव्हे तर शारीरिक दुःखांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी विश्वास आणि समज देतो. जीवन, सत्य आणि प्रेम ही दैवी विज्ञानाची वास्तविकता आहे. ती श्रद्धेने उदयास येतात आणि आध्यात्मिक समजुतीने पूर्ण चमकतात. जसा ढग सूर्याला लपवतो तसा तो विझवू शकत नाही, त्याचप्रमाणे खोटा विश्वास काही काळासाठी अचल सुसंवादाचा आवाज शांत करतो, परंतु खोटा विश्वास विश्वास, आशा आणि फलप्राप्तीने सज्ज असलेल्या विज्ञानाचा नाश करू शकत नाही.
भौतिक औषध देवाच्या शक्तीऐवजी औषधांची जागा घेते, अगदी मनाच्या सामर्थ्यानेही शरीराला बरे करते. विद्वत्तावाद मनुष्य येशूच्या दैवी तत्त्वाऐवजी व्यक्तीला तारणासाठी चिकटून राहतो, आणि त्याचे विज्ञान, देवाचे उपचार करणारे एजंट, शांत केले जाते. का? कारण सत्य भौतिक औषधे त्यांच्या काल्पनिक शक्तीपासून मुक्त करते आणि आत्म्याला श्रेष्ठत्वाने परिधान करते. विज्ञान हे तुमच्या दारात असलेला अनोळखी आहे. जरी त्याचे उन्नत परिणाम व्यावहारिकरित्या त्याचे दैवी मूळ आणि प्रभावीपणा सिद्ध करतात तरीही ते लक्षात ठेवले जात नाही. दैवी विज्ञानाला बायबलमधून मान्यता मिळते आणि आजारपण आणि पाप बरे करण्यात सत्याच्या पवित्र प्रभावाद्वारे विज्ञानाचा दैवी उगम दिसून येतो. सत्याची ही उपचार शक्ती येशू ज्या काळात जगला त्या काळाच्या खूप आधीपासून होती. ती प्राचीन काळातील व्यक्तीइतकीच प्राचीन आहे. ती सर्व जीवनात जगते आणि सर्व अवकाशात पसरते. दैवी तत्त्वज्ञान आता एका प्रणालीमध्ये, आपण ज्या युगात राहतो त्या युगाच्या विचारांना समजण्याजोग्या आणि अनुकूल असलेल्या स्वरूपात रूपांतरित झाले आहे. ही प्रणाली शिकणाऱ्याला येशूचे उपचार ज्या दैवी तत्त्वावर आधारित होते आणि रोग बरा करण्यासाठी त्याच्या सध्याच्या वापरासाठी पवित्र नियमांचे प्रदर्शन करण्यास सक्षम करते. सत्य हे अनंत आहे, त्यामुळे चूक ही शून्य म्हणून ओळखली पाहिजे. कारण सत्य हे चांगुलपणात सर्वशक्तिमान आहे, सत्याच्या विरुद्ध असलेल्या चुकीला कोणतेही सामर्थ्य नाही. वाईट म्हणजे शून्यतेचाच प्रतिरूप आहे. सर्वात मोठे चुकीचे हे सर्वोच्च अधिकाराचे एक काल्पनिक विरुद्ध आहे. विज्ञानाने प्रेरित आत्मविश्वास या वस्तुस्थितीत आहे की सत्य हे खरे आहे आणि चूक ही अवास्तव आहे. सत्यापुढे चूक ही भित्री आहे. दैवी विज्ञान आग्रह धरते की काळ हे सर्व सिद्ध करेल. सत्य आणि चूक दोन्हीही मानवांच्या आकलनाच्या पूर्वीपेक्षा जास्त जवळ आले आहेत आणि चूक स्वतः नष्ट झाल्यामुळे सत्य अधिक स्पष्ट होत जाईल. चूक ही सत्याइतकीच वास्तविक आहे. वाईट हे श्रेष्ठ नसले तरी चांगल्याच्या समान सामर्थ्याचे आहे आणि मतभेद सुसंवादाइतकेच सामान्य आहेत या घातक समजुतींविरुद्ध.
आजारपण आणि पापाच्या बंधनातून मुक्त होण्याची आशा देखील तंत्रिका प्रयत्नांना फारशी प्रेरणा देत नाही. जेव्हा आपल्याला चुकांपेक्षा अस्तित्वाच्या सत्यावर जास्त विश्वास असतो, पदार्थापेक्षा आत्म्यावर जास्त विश्वास असतो, मरण्यापेक्षा जगण्यावर जास्त विश्वास असतो, माणसापेक्षा देवावर जास्त विश्वास असतो, तेव्हा कोणतेही भौतिक गृहीतक आपल्याला आजारी लोकांना बरे करण्यापासून आणि त्रुटी नष्ट करण्यापासून रोखू शकत नाही. देवाने मानवी हक्कांचे एक उच्च व्यासपीठ बांधले आहे आणि त्याने ते भविष्यकथनाच्या दाव्यांवर बांधले आहे. हे दावे संहिता किंवा पंथाद्वारे केले जात नाहीत, तर पृथ्वीवरील शांती, माणसांप्रती सद्भावना या प्रात्यक्षिकात केले जातात. मानवी संहिता, शैक्षणिक धर्मशास्त्र, भौतिक औषध आणि स्वच्छता, बंधने आणि आध्यात्मिक समज. दैवी विज्ञान या बंधनांना फाडून टाकते आणि मनुष्याचा त्याच्या निर्मात्याप्रती एकनिष्ठ राहण्याचा जन्मसिद्ध हक्क स्वतःला प्रतिपादन करतो. मी माझ्यासमोर आजारी लोक पाहिले, जे मनापेक्षा शरीर त्यांच्यावर राज्य करते या विश्वासाने एका अवास्तव मालकाच्या वर्षानुवर्षे गुलामगिरीत थकले होते. लंगडे, बहिरे, मुके, आंधळे, आजारी, इंद्रियाळू, पापी, मला त्यांच्या स्वतःच्या श्रद्धेच्या गुलामगिरीतून आणि फारोच्या शैक्षणिक व्यवस्थेपासून वाचवायचे होते, जे आज, पूर्वीप्रमाणेच, इस्राएलच्या मुलांना गुलामगिरीत ठेवतात. मी माझ्यासमोर भयानक संघर्ष, लाल समुद्र आणि वाळवंट पाहिले, परंतु मी देवावरील विश्वासाने, सत्यावर, बलवान उद्धारकर्त्यावर विश्वास ठेवून, ख्रिश्चन विज्ञानाच्या भूमीत मार्गदर्शन करण्यासाठी पुढे गेलो, जिथे बेड्या पडतात आणि माणसाचे हक्क पूर्णपणे ज्ञात आणि मान्य आहेत. तुम्हाला कळेल की ख्रिश्चन विज्ञानात पहिले कर्तव्य म्हणजे देवाचे पालन करणे, एक मन असणे आणि दुसऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करणे. देव विश्वाची निर्मिती करतो आणि त्याचे नियंत्रण करतो, ज्यामध्ये मनुष्याचाही समावेश आहे. हे विश्व आध्यात्मिक कल्पनांनी भरलेले आहे, ज्या तो विकसित करतो आणि त्या त्यांना निर्माण करणाऱ्या मनाच्या आज्ञाधारक असतात. मर्त्य मन आध्यात्मिकतेचे भौतिकात रूपांतर करेल आणि नंतर या चुकीच्या नश्वरतेपासून सुटका मिळवण्यासाठी माणसाचे मूळ स्वरूप पुनर्प्राप्त करेल. मर्त्य हे अमरांसारखे नाहीत, जे देवाच्या स्वतःच्या प्रतिमेत निर्माण झाले आहेत, परंतु अनंत आत्मा सर्वस्व असल्याने, मर्त्य चेतना शेवटी वैज्ञानिक तथ्याला बळी पडेल आणि नाहीशी होईल आणि परिपूर्ण आणि कायमचे अबाधित असण्याची खरी भावना दिसून येईल. श्रद्धेने आपल्या सीमा वाढवल्या पाहिजेत आणि पदार्थाऐवजी आत्म्यावर अवलंबून राहून आपला पाया मजबूत केला पाहिजे. आपण आपल्या गुरूच्या सर्व वचनांवर विश्वास ठेवला पाहिजे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.